आज आपण बनवणार आहे अख्खा मसूर अंडा मसाला, म्हणजे आपली ग्रेव्ही टाईप असणार आहे ही रेसिपी. त्यासाठी बघा मी अख्खी मसूर घेतली एक वाटी भरून आणि अंडे घेतले उकडून, 5-6 उकडून. त्यासाठी बघा अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा, टमाटे घेतले मोठे, कांदा घेतला मोठा चिरून बारीक आणि लसूण घेतले ठेचून टाकण्यासाठी, आणि आहे कोथिंबीर सजावटीसाठी. चला तर आपण आता मसाले बघूया. हे बघा, हा एव्हरेस्टचा मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे, हळद, मीठ. चला चवीपुरतं आपल्याला सर्व ही साहित्य लागणार. मी गॅस चालू केला आहे आणि कुकर गरम करायला ठेवला आहे. आता आपण ह्याच्यात तेल घालूया. मी आता तेल घालते ह्याच्यात, 2 पळी तेल घातलं आहे मी. आता प्रथम आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण ठेचून टाकायचं आहे. लसूण धाबा स्टाईल बनवणार आहे आपण. त्यात लसूण ठेचून घालायचा, कारण की आपल्या अंड्याला फ्लेवर लसणाचा खूप छान येणार आहे, म्हणून पहिला आपण असा लसूण ठेचून घालायचा. थोडंसं जिरं घालायचं फोडणीसाठी. आपण लसूण घेतलं आहे बघा टेचून, स्वाद यासाठी एकदम मस्त. आता आपण ह्याच्यात कांदे घालणार आहे बघा. लसूण चांगला आपला फ्राय होतोय, तडका चांगला येतोय. आता आपण कांदे घालणार आहे ह्याच्यात. तेव्हा मी कांदे घालते ह्याच्यामध्ये. आता मी 1 चमचा मीठ घालणार आहे, आपला कांदा पटकन फ्राय होण्यासाठी. 1 चमचा मीठ घातलंय, आपला कांदा पटकन फ्राय होणार. कांदा फ्राय झाला की आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची. धाबा स्टाईल आपण अख्खा अंडा मसूर बनवणार आहे, त्यासाठी बघा कांदे चांगले फ्राय झालेत. आता आपण ह्याच्यात टमाटे घालूया. पहिला अद्रक लसणाची पेस्ट घालायची, हलवून घेऊया. आता तेजपत्त्याची पानं घालायची, फोडणी द्यायची चांगली ह्याला, त्यांचा स्वाद चांगला उतरेल. आता आपण मसाले घालूया ह्याच्यात सगळे. बघा, लाल बेडगी मिरची पावडर घातली मी 1 चमचा, एव्हरेस्टचा मसाला घातला आहे मी 1 चमचा, कांदा लसूण चटणी घातला आहे जरा 2 चमचे घालते, तिखट पाहिजे आपल्याला झणझणीत. थोडीशी हळद नावापुरती. काही आपण फ्राय करून घेऊया चांगला मसाला तेलामध्ये. गॅस बारीक करायचा. आता आपण टमाटे घालूया.
चांगला फ्राय करून घेऊया. टमाटे आपले नरम झाले ना चांगले, मग आपण अख्खा मसूर घालायचा. नॉर्मल फक्त जरासं आपल्याला नरम करायचं टमाटे, जास्त नाही करायचे. टमाटे नॉर्मल झाले थोडे नरम. आता आपण अख्खा मसूर घालूया. आणि अंडा आपल्याला उकडलेला, आपले अख्खा मसूरची ग्रेव्ही आपण शिटी केली ना, पूर्ण शिजली ना, तेव्हा मग नंतर आपल्याला अंडा घालायचं ह्याच्यात उकडलेलं. आता आपण हे चांगलं फ्राय करून घेऊया अख्खा मसूर ह्याच्यामध्ये. हे बघा, चांगला फ्राय करून घेऊया. हे बघा, आपला अख्खा मसूर चांगला फ्राय झाला आहे आणि टमाटे पण आपले नरम झालेत. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया, चांगला फ्राय करून घ्यायचा. बघा, मस्त फ्राय झाला अख्खा मसूर. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. मी आता गरम पाणी करायला ठेवलं आहे. मी 2 ग्लास, हे बघा, 2 ग्लास गरम पाणी घालणार ह्याच्यात. किती? 2 ग्लास, कारण की आपला अख्खा मसूर एकदम नरम पूर्ण आपला गळला पाहिजे अख्खा मसूर. हे बघा, आता आपण 2-3 शिट्या करून घेऊया ह्याच्या. गॅस फास्ट केला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही 2.5 ग्लास पाणी घालू शकता ह्याच्यात. आता आपण थोडं अजून पाणी, हे बघा, मी अजून थोडं पाणी घालते गरम. आपण झाकण लावूया. 3-4 शिट्या करून घ्यायच्या. अख्खा मसूर आपला पूर्ण विरघळेल ह्याच्यात. तर आता आपण कुकरचं झाकण काढूया. हे बघा, आपला अख्खा मसूर गळला आहे पूर्ण. आता आपण ह्याच्यात अंडी घालायची. हे बघा, आपला अख्खा मसूर बघा मस्त झाला आहे, धाबा स्टाईल. आता आपण ह्याच्यात अंडी घालायची. हे अशी अंडी घालायची, थोडं चीर घालायची ह्याच्यात. अंड्याला अशी चीर लावायची थोडीशी, हे बघा. आणि थोडंसं गरम करायला ठेवायचं परत गॅसवरती, अंड्याचा फ्लेवर ह्याच्यात उतरायला. त्याच पद्धतीने आपण सगळं गरम करायला गॅस चालू करूया. थोडं गरम करूया आपण. गॅस चालू केला आहे. हे बघा, असे अंडे कट करून टाकायचे. आणि आता आपण कोथिंबीर घालायची थोडीशी.
मग गॅस बंद करायचा. मसाला तयार आहे. मस्त असं कोथिंबीर टाकली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. ही रेसिपी तयार आहे. धाबा स्टाइल अख्खा अंडा मसूर कसा बनवला आहे याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.